श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या आठ दिवसांपासून कोटनाका चौकात बेमुदत आंदोलन सुरू केलंय. मात्र या कालावधीत त्यांच्या मागण्या समाधानकारक मान्य होत नसल्यामुळे संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत घुसून जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर विविध घोषणा देत आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीसह प्रांगणात या श्रमजीवीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करून त्यांच्या मागण्यांसाठी जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळेला ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे मुंबईला निवडणूक कामकाजाच्या बैठकीमध्ये मंत्रालयात होते. त्यावेळेला कार्यकर्त्यांनी त्यांच्या दालनासमोर पायऱ्यांवर बसून टाळ मृदुंग वाजवत आंदोलनाचं गाणं गात कार्यालय दणाणून सोडलं. ठाणे जिल्ह्यातील तब्बल त्रेचाळीस गावपाड्यातील रहिवासी आणि वनपाड्यांचे दावेदार एक हजार पाचशे एकोणतीस परिवार कुटुंबांनी या बेमुदत आंदोलनात सहभाग घेतलाय. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल न घेतल्या गेल्यामुळे संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी श्रमजीवीचे ज्येष्ठ नेते बाळाराम भोईर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यालयाच्या इमारतीत घुसून आंदोलन छेडलं. सेंट्रल मैदान आणि पोलीस कवायतीच्या मैदानाजवळील रस्त्यावर या कार्यकर्त्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलंय. पण आजच्या आठव्या दिवशी संध्याकाळी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत प्रवेश करत आंदोलन छेडल्यामुळे प्रशासनामध्ये खळबळ उडाली. पहिल्या दिवसापासून विश्रामगृहाजवळील रस्त्यावर हे आंदोलन सुरू आहे. आंदोलक पंचवीस ते तीस चुली पेटवून रस्त्यावरच जेवण तयार करून खात आहेत. त्यामुळे त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावं लागतंय. शिवाय प्रशासनाकडून त्यांच्या संपूर्ण मागण्या गांभीर्यानं घेतल्या जात नसल्याचा आरोप आंदोलकांकडून केला जातोय.